तर अशा प्रकारे रोहामध्ये पूर्ण पाणी घुसलेलं आहे. तर फर्स्ट टाइम दुसरा टाइम आहे आपला उडवणे नदीच्या इथला. म्हणजे पाठी 5 काय कोणत्या तारखेला झालेलं रे? 2005 तारखेला एक झालेला, तेव्हा पण असाच पूर झालेला, तो एक भयानक झालेला. आणि हा आजची 25 तारीख आहे आणि आता झालेलं आहे रोहामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. तर जर रोहावासीकरांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे की जर कोणाचं काम असलं तरच बाहेर पडा, तर असं बाहेर पडू नये. ते तुम्हाला अजून पुढे पण दाखवतो किती पाणी घुसलेले आहे आपले उडवण्यामध्ये, रोहामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता ही शेती विती, इकडे सगळी शेती आहे, त्याची पार वाट लागलेली आहे. इकडे चायनीज सेंटर बघू शकता, इथे समोर चायनीज सेंटर आहे, पूर्ण पाण्यामध्ये गेलेले आहे. पाहू शकता इथं पाक वगैरे टाकतायत घराच्या समोर. तर हा रोड आहे उडदवणीमध्ये जायचा
आणि पुढं आहे ना पुढं.
आणि एवढं पाणी वाढलंय की पाण्यासोबत सर्प वगैरे सगळे येत आहेत, सगळे साफ.
काय बोलतोय?
तर सर्प आहे असं म्हणते. तर पाणी होतोय आणि इथे मध्ये सर्प आहे. बाबा दिसतोय का रे सावला? अबं इथे का अबं? तर आपण आलेलो तिथं पिंगल्स आहे. हा तुम्ही बघू शकता रोड पण पूर्ण ब्लॉक झालेला आहे पाण्याने, कुठूनच नाही रोड जायला रोहामध्ये. तिकडून उडदवण्याला गेलो तिथे पण फुल पाणी. आता इथे पिंगलसाच्या इथे पिंगलसाच्या रोडवर बघू शकता तुम्ही पाणी. गाड्या इथपर्यंतच लागते, पुढे जातच नाही कोण. हा पूर्ण इकडे शेती आहे, पूर्ण पाण्याने भरलेली आहे इकडे पण. तर अशा प्रकारे इथे मंदिर आहे, मंदिर पण पूर्ण म्हणजे बुडाले, आतमध्ये पाणीच पाणी गेलेलं आहे. आणि पुढे इकडे रोड आहे, रोडनी पण नाही जाऊ शकत, काहीच नाही. इकडे पूर्ण पाणीच पाणी तुम्हाला दाखवतो. असं वाटतं समुद्राच्या लाटा सेम.
हा बघा, सगळीकडे पाणीच पाणी आहे. इथनं रोड जायचा आहे, तर रोड पण नाही दिसत. शकते त्या मंदिर आहे, मंदिर तर मंदिरमध्ये पाणी घुसलेले आहे. हे बघा, इथं मंदिर आहे, मंदिरच्या आतमध्ये पाणी घुसलेले आहे पूर्ण. तर आहे CD Deshmukh college. कॉलेजमध्ये पण पूर्ण तुम्ही बघू शकता पाणी भरलेलं आहे आतमध्ये, पूर्ण पाणीच पाणी, सगळीकडे पाणीच भरलेले आहे. तर आता आलो आहेत आम्ही रोहा रेल्वे स्टेशनच्या इथे आणि गाड्या बिड्यांची फार वाट लागलेली आहे आणि सगळीकडे पाणीच पाणी तुम्हाला बघायला भेटत आहे. रोहा रेल्वे स्टेशन आहे या, रोहा रेल्वे स्टेशन आहे. प्रवेशद्वार, इथून पूर्ण पाणी वाहत आहे पूर्ण, सगळीकडे पाणीच पाणी. टेम्पो वगैरे सगळे बुडलेले आहेत आणि इकडे सगळी दुकानं वगैरे सगळी बुडलेली आहेत पाण्यात.
पत्रिनी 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 पत्रिनी.
इकडे घरं आहेत ती पण पूर्ण अर्धी बुडवलेली आहेत. हे बघा, घरांमध्ये पण पाणी शिरलेलं आहे. आता ही अष्टमी आहे, अष्टमीमध्ये तुम्ही पाणी पाहू शकता, रोडवरून पाणी आले पूर्णच, सगळीकडे पाणीच पाणी तुम्ही पाहू शकता.
त्यांचे बाबा लागले
काय काय घरांमध्ये पण पाणी गेलेले आहे. या अष्टमीमध्ये पूर्ण पाणीच पाणी घुसलेलं आहे सगळीकडे, कंबरभर एवढा पाणी आहे सगळीकडे, पुढे पाहू शकता पाणी आहे. आणि इकडे असं माहोल चालू आहे की इकडे पाणी आलं आणि इकडे बँजोच वाजवतात, मजा लुटताना पाण्याची सगळीजण.
अरे सूर्या, हा घर किती उंच आहे तरी पाणी घुसलं आतमध्ये.
बघा तुम्ही सगळीकडे पाणीच पाणी.
आता भिजू दे काय.
आणि तिकडे पुढे नदी आहे, तिकडे बिल्डिंगच्या खाली पाणी गेलेले पूर्ण आणि पूर्ण घरामध्ये पाणी घुसलेले पूर्णच.
आणि इथे धर लावतेत. कुठे काय काय करते ते तुम्ही पहा. म्हणजे अशी पावसाचा आनंद लुटत आहेत. म्हणजे अशी कोणच नर्वस एखाद्याच्या घरात पाणी शिरलेले असं काय. ते पूर्ण पूर्ण घरामध्ये पाणी घुसलेले पूर्ण इथे अष्टमीमध्ये. आणि इकडून आली ती नदी, कुंडलिका नदी आमची ती. आणि एक साईडला गोविंदा खेळतात तर एक साईडला क्रिकेट खेळतात आणि एक साईडला बँजो वाजवतात. गाड्या बिड्या पूर्ण भरलेल्या आहेत, पाण्यातच गेलेत पूर्ण गाड्या वगैरे. ते जरा जरा आम्हाला माहिती द्या, म्हणजे काय तू पाणी कधीपासून इथे चढायला लागलाय?
हा, पहाटे 4:30 वाजल्यापासून 4 वाजल्यापासून पाणी पूर्ण.
म्हणजे हा फर्स्ट टाइम आलाय का? म्हणजे आता किती किती वेळा असं इथे पाणी आलंय?
आम्हाला दरवर्षी येते, खाली येतो. यंदा जरा चढलं पाणी.
यंदा जास्त आलाय काय?
हा.
अच्छा, म्हणजे सकाळी म्हणजे तुम्ही सगळे जागीच असणार.
हा, चालेल. आम्ही 4:30ला आलो, उठलो होतो, ह्या पोल होतं पाणी.
अच्छा,
म्हणजे त्याच्या आधीच पाणी चढलेलं आहे. रात्री भोंगे दिले होते पाणी.
म्हणजे असे कोण आले नाही का सांगायला, म्हणजे जा अलर्ट राहा तुम्ही? म्हणजे आता सगळ्या घरांमध्ये पाणी घुसलेले तुम्ही बघू शकता, सगळीकडे पाणी.
घुसलेलं. हां, ह्या बाकी किनारपट्टीला सगळं गेलं पाणी.
रॉत पण घुसला असेल आतमध्ये,
हो, रोज.
रॉत पण आतमध्ये पाणी घुसलेले पूर्ण. तर सगळीकडे पाणीच पाणी. तर नागरिकांना इशारा करण्यात आलेला आहे की काम असेल तरच बाहेर निघा, नाहीतर असं कोणीच निघू नका. आणि बाहेर निघाले तरी कुठे जाऊ शकणार नाही, सगळीकडे बंद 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 करण्यात आलेले आहेत रोड.
बंद होतं.
तर चला पुढे भेटू आपण. इकडे पण पूर्ण पाणीच पाणी घुसलेलं आहे इकडे पण, हे बघा
ह्याला पकड, छत्री पकड.
इकडे पूर्ण. आणि नागरिकांची नुसती गर्दी झालेली आहे पाणी बघायला, बट जरा सांभाळून जावे सगळ्यांनी.
आणि कोणाचं तर कोणाचं काय, तर हे आमच्या साईडच्या गावातलीच आहेत. तर पाण्याची मजा लुटताना सगळीजण तिकडे तर बघितलं आपण सगळी थर लावतेत आणि इकडे वेगळंच काहीतरी चालू आहे. आणि हा आमचा मेन रोड आहे इथून यायचा. तर इथे पण पूर्ण पाणीच पाणी झालेलं आहे. इथे पण तुम्ही पाहू शकता पूर्ण पुढे पण पाणीच पाणी आहे, पूर्ण पाणीच पाणी आहे इथे, पूर्ण पूर्ण पाणी भरले तुम्ही पाहू शकता पाठी बिटी. आणि सगळे आनंद लुटताना सगळे
मला बोलते हा बोलते हवं हे मला बसवतात आहे
तिकडे पाठी पूर्ण रॉ आहे, तिकडे रॉ मध्ये पण पाणी गेलेलं आहे. आणि हा आमचा मेन येण्या जाण्याचा रोड आहे, इकडून रॉ मध्ये जाण्याचा रोड आहे. तर पूर्ण रोड पण ब्लॉक झाले, तर कुठूनच नाही जाऊ शकत, पूर्ण पोलीस आहेत पुढे वगैरे. काका तुम्ही काय सांगू शकता, म्हणजे एवढा पाणी आलाय याच्याबद्दल, कधी आला पाणी, कधी आला म्हणजे?
89ला पूर आलेला पहिला.
हा, त्याच्यावर आता आलाय.
89.
2004ला 5ला आला होता.
अच्छा, मग कधी पाणी कधी भरला?
तरी 5च्या नंतर भरला.
5च्या नंतर पाणी भरलं. म्हणजे एवढा तुम्ही रात्रभर जागेच असणार.
मग काय करणार?
म्हणजे कोण आलं नाही की कोणाला तुम्हाला अलर्ट कराय असं बाहेर नका फिरू?
नाही नाही, कोण नाही. नाही नाही, बाहेर नाही, कोण नाही, माहितीच नाही तर झोपेत आम्ही.
अच्छा, आता पाणी वाढतोय का जास्त ते पण नाही समजत. काय बोलतात पाणी वाढतोय, काय बोलतात पाणी कमी होतोय, बट आपल्या नंतरच समजेल की पाणी वाढतोय की कमी होतोय. आणि सगळ्यांच्या घरामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. काका तुम्ही कुठले? काका पडमचे. काका तुम्ही पाणी बघण्यासाठी आलात खास, म्हणजे असं कधी बघितलात का तुम्ही पाणी
दरवर्षी बघतो आम्ही.
दरवर्षी? अच्छा, तुमच्या इकडे कुठे पाणी बिणी येतो का?
आमच्याकडे नाही.
नाही का? म्हणजे हा पूर्ण हा अष्टममध्ये दरवर्षी येतो, कारण का तिथे नदी आहे, नदीच्यातून पूर्ण पाणी येतो.
दरवर्षी आमच्याकडे दरवर्षी.
आणि पूर्ण सगळे बघण्यासाठी सगळी माणसं एक झालेली आहेत. पूर्ण ट्रेन, आता ट्रेन आलेली आहे, ट्रेनची माणसं पण पाण्यातून येत आहेत सगळी. आणि ते पाणी फुल आणि चांगली काम आहेत. आणि इथे पाणी फुल आहे, तर कोणाच इथं जाण्यासाठी मार्ग नाही रोहामध्ये. तर जेवण वगैरे यांनी सगळे केलं आहे. आपले अष्टमी, हा अष्टमी गाव आहे, यांनी सगळं जेवण देऊन त्यांना केलं आहे आजचं. इथून फुल पाणी आहे, जायला त्यांना जागाच नाही. तर असं सहकार्य करत राहा सगळ्यांनी. काय.